राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आमचे आताच नेहरी झाले. आता नेहरी म्हणजे आमचं बरंच मित्र म्हणजे नेहरी म्हणजे काय, तर मित्रांनो आपल्या गावरान भागात इकडं सकाळच्या जेवणाला नेहरी म्हणतात नाही का. आणि रामदास आलाय, गेला होता शाळेत, त्याची परीक्षा चालू आहे. आणि ऐ आदित्य, तर आदित्य टोपी उडतोय मित्रांनो. आता शेवटी बाय बाय करतोय आदित्य. हा कर बाय बाय भाऊ, कर कर बाय बाय, हा बाय बाय.
हा, बंद कर.
तर आपल्या सगळ्या मित्रांनी आदित्य बाय बाय करतोय. तर मग आता काय करायचं आता?
आता काय होऊन झाला, काय करते?
त्या पकात पसारा पडलाय ना.
भांडी घासायची आधी.
तर हे पहा मित्रांनो, आता एवढं तर नेरे झाल्यात त्याच्यामुळं मग आता भांडी नाही घासली अजून आणि पडल्यात अशीच. हां कवाशी घासायचं त्या भांडी?
भांडी लगेच घासायला लागते ना.
भांडी घासून टाक. आणि अजून काय करायचे?
कपडे धुवायचे आधी जराशी.
रामा आज कंचा पेपर होता?
काय? आज गणित.
हां गणिताचा होता काय? सोपा गेला काय?
हा.
रामदास म्हणतो मित्रांनो सोपा गेलाय. मग आता कसं काय गेलाय? आता रोज सकाळची पेपर राहतो आणि आता मे महिन्यात सुद्धा किती तारखेला लागणार आहे तुम्हाला म्हणतो?
एक तारखेला.
एक तारखेला लागणार आहे त्या. आदित्य हलू नको. तर मित्रांनो हा आदित्य जरा थोडासा मोबाईल हर हलितोय, त्याच्यामुळे मग थोडा असा हलत आहे मोबाईल नाही का.
इकडे त्याला लय मस्ती येते.
आदित्याला लय मस्त येते.
आंब्याच्या बन नाही बरं काय नाही. नाच रे मोरा
नाच नाच नाच. <laughs> मित्रांनो आदित्याला गाणं गाणं शिकून तर नाचत आहे थोडासा.
लागला पडला होता ना.
बरं ना म्हण ना जुना गाणा.
नाच रे मोरा आंब्याच्या बन तो पळून येतोय याला.
अ प पडशील पडशील. तर मित्रांनो आता आदित्य नाचत आहे थोडा थोडा.
उठ वर उठ. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
चबा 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 आदित्य नाचतोय, गाणी नाचतोय आदित्य. हा बाय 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 बाय. <laughs> तर आदित्य.
येडा.
आणि मित्रांनो जुनी गाणी रे नाचरे मोरा आंबीच्या बनात गोरी गोरी पान फुलासारखी छान अशी गाणी मस्त वाटायची. कविता राहायची आम्हाला शाळेमध्ये. तुम्हाला राहायच्या का कविता या?
मग
काय काय कविता राहायच्या तुम्हाला?
माझ्या काय तेवढ्या देणार रे जायचं.
तुझ्या नाही का ध्यान राहील एवढ्या, पण एखादी तर म्हणून. तू कुठं शाळेत होती?
मी सातवीपर्यंत शेरीतला होते, तिथून मग मामाच्या इकडे गेले टाकीला.
आणि मग येऊन जाऊन गाडी ना करायची का पायी?
गाड्या कायच्या पायी जायला लागायच्या.
आणि पावसाची कसा?
पावसाळ्याची मग छत्र्या घ्यायच्या, पांघऱ्या जायचा पाय पाय एक तास लागायचा आम्हाला जायला.
आणि मित्रांनो ही शाळा म्हणजे इयत्ता म्हणजे इथं गावातही होतो आमच्या गावात प्राथमिक शाळेला. त्याच्यानंतर मग अनुदानित आश्रमशाळा देवठाण
पडशील ना.
अकोल्याच्या तिकडे खाली आहे तांबूळ गाव त्या साईडला, तिकडं काही दिवस म्हणजे पा चौथी पाचवीपर्यंत तिकडे दिवस गेलो शाळेमध्ये, आश्रम शाळेमध्ये. आणि नंतर मग आमच्याच गावाशेजारी पिंपरकणे गाव, तिथं मग हायस्कूलला म्हणजे थोडंसं दहावीपर्यंत मग काढलं दिवस. पण मग आमच्या टायमाला ना मित्रांनो पायी पायी जायला लागायचा ना इथून पिंपरकण्याला. सुरुवातीच्या काळात तर काही म्हणजे छत्र्या नाही भेटायच्या, तर काही पोरं करायच्या, पण आमच्या काही कागद राहायचा, कागदाच्या आतल्या साईडला पोता बिता राहायचा, असा राहायचा तेव्हा. आणि आम शाळेत जायचं तेव्हा मग बेंच बिंच काय बसायला नाही राहायचं, बेंच आता कंपल्सरी झालं ती भुईवर बसायला लागायचा. शनिवारची आमची शाळा सारवायची, म्हणजे अर्धा दिवस राहायचा ना नाही, शनिवारी नाही, हा शनिवारची शनिवारची अर्धा दिवस नाही राहायचा. त्या टायमाला सोमवार राहायचा, म्हणजे आमचा राजूचा सोमवार बाजार असायचा ना त्याच्यामुळं. आणि त्याच्या शनिवारची शाळा दुपारची सारवली का मग मध्ये रविवार सुट्टी राहायची का नाही, मग त्या टायमाला शाळा वाळून जायची, असं राहायचा. गाणी त्यात
ते शेण आमच्या आम्ही होतो नाही का शेणातल्या शाळेत सातवीपर्यंत.
हां हां
मग सुट्टी झाली का मग बाकीची शेण आणाय मी, सारवाय मी, अशी वाटून वाटून देणार, पाणी आणाय मी.
बाकीची पाणी बाकीची पाणी आणा.
म्हणजे हा प्रत्येकाला वेगवेगळा काम.
आणि शनिवार हा शनिवार जरा फिक्स सारवायची ना, शनिवारी एकदा मोकळी झाली का मग सारवणार आणि त्या पाणीवाले पाहून घेणार, असं राहायचं.
हा
तर दिवसही मित्रांनो चांगलं होतं. आणि आता म्हणजे आता आता या परपंच जीवनात पडलोय, त्यावेळेस आमच्यात म्हणजे असा नव्हता बा आम्ही म्हणजे वाटतही नव्हता का बुवा कधी आपण कसा लगीन होईल आपला, आपली पोरा कशी काय सगळ्या गोष्टी.
नीट रेन रे.
म्हणजे आत्ता या परपंचात पडलो. आणि प्रपंचात पडल्यानंतर मित्रांनो कसं आहे, एकदा प्रपंचात माणूस पडला का ह्या जबाबदाऱ्या म्हणजे वाढत येते. मग पोरासोरा आली, सगळ्या गोष्टी तो पोरासोरा आले, पोरासोरांच्या शाळा ह्या त्या, म्हणजे जोपर्यंत बारीक पोरा तोपर्यंत कसं राहतं. आमच्या बऱ्याच मित्राला अनुभव आहे का बारीक पोरा तोपर्यंत त्या पोरांचा आजार, त्यांनी लागणारा काही थोडक्यात खर्च, त्यानंतर पोरा मोठा झाले का त्यांच्या गरजा वाढत्यात, म्हणजे शाळा सगळ्याच गोष्टी. म्हणजे मी असं तर नाही म्हणणार मित्रांनो, आपण प्रत्येकाचं कर्तव्य आपण प्रपंच हा करतोय आणि केला पाहिजे. तर अशा प्रकारचा राहता मित्रांनो. आणि संसार करत असताना मित्रांनो ज्या दोन्ही माणसं राहतात ती नवरा बायको, तर त्या दोन्ही माणसं आहेत ना त्या एकदम म्हणजे अशी विचारणा राहिली पाहिजे, एक विचारणा तरच म्हणजे हा प्रपंच होतोय.
ए
जसं काय आता आम्ही आता मी यूट्यूबमध्ये काम करतोय, तर रामदास मला सहकार्य करते, ती पण कधी कधी बोलते यूट्यूबमध्ये. तुला नाही आठवते काय कविता?
ते नाही का, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, ही कविता.
हां, तर मित्रांनो एक आपल्या बहिणाबाईंनी एक सुंदर कविता लिहून ठेवली होती पहा. ती म्हणजे आहे मला थोडी थोडी पार कशी ती कविता. आणि ती कविता जर म्हणलं ना मित्रांनो तर एकदम असा मस्त वातावरण वाटतंय, ते काही जुने दिवस आठवतात नाही का. ती कविता अशी आहे. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, दोन पिलांसाठी जीव तिने झाडाला टांगला. असे एवढीच आहे मित्रांनो मला पाठ. पुढं कसं आता बरंच दिवस झालं ना, त्याच्यामुळं पुन्हा काही त्या बहिणाबाईच्या कविता राहायच्या.
अजून एक ती नाही का, अं, माझा बापू शेतकरी,
कोणती पण मी नाही ना पाठ ती बाप कविता, अशा म्हणजे त्या टायमाला कविता राहायच्या मित्रांनो.
बाप कविता होती बाप.
वातावरण संसारावरून नाही का, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ह्या अशा बहिणाबाईंच्या गाणी कविता मस्त वाटायच्या. आणि खरंच तसाच संसार आहे मित्रांनो. आधी हाताला चटके मग मिळते भाकर, म्हणजे या संसारामध्ये आधी दुःख सहन करून कष्ट सहन करावं लागतं. एक विचार ना प्रपंच म्हणजे असा मित्रांनो, जसं काय बा समजा आपण शेती करतोय, आपण शेतकरी आहोत, मग एकमेकाला एकमेकांना सहकार्य करणं, एकमेकांच्या स सुखदुःखामध्ये सहभागी होणं. आता मी यूट्यूब या क्षेत्रात काम करतोय, मला म्हणजे रामदा चायना भरपूर सहकार्य केलं आहे यूट्यूब या क्षेत्रात, ती पण मला सहकार्य करते. आणि आमचे जे मराठी यूट्यूबर आहेत, म्हणजे बरंचसं काही यूट्यूबर मित्र आहेत आमचं का, बरंच म्हणजे आमचा फोन होतात, तर मग ते म्हणतात बुवा आम्हाला सहकार्य नाही होत बुवा घरी येऊन, म्हणजे ते एकटंच राहत होती, पण नक्कीच सहकार्य करावा. कारण बाहेर राज्यातल्या आमच्या महिला ज्या भगिनी आहेत ना, बाहेर राज्यातून भरपूर एकट्या एकट्या महिला भगिनी या ब्लॉगचा व्हिडिओ बनवतात. आता ब्लॉग व्हिडिओ बनवणे या सोशल मीडिया या माध्यमातून आपण ब्लॉगचा व्हिडिओ बनवून, ब्लॉगचं म्हणा कुठल्याही कॅटेगरीचा व्हिडिओ बनवून आपण यामध्ये उत्कृष्ट पद्धतीने आपला म्हणजे नावसुद्धा कमवू शकतोय, आपली प्रसिद्धीसुद्धा होते आणि म्हणजे पैसासुद्धा कमवू शकतात. पण एकमेकाला सहकार्य करणं महत्त्वाचं आहे. आज मी घरी नसलो तर रामदाची आई व्हिडिओ बनवू शकते, पण मग मी नाही सांगत तिला कधी. तर मग आता यूट्यूब या क्षेत्रात मी येईल म्हणून असं मला पण वाटत नव्हता. शाळा तर थोडी झाली आमच्या मित्रांनो, थोडी झाली शाळा, जास्त काही झाली नाही, पण शाळा थोडी झाली. पण शाळा शिकत असताना थोडीशी भाषण कला म्हणजे भाषण करायचं थोडासा, म्हणजे जरी मला मी थोडी शाळा शिकलो आहे, पण वाचन म्हणजे पुस्तकं वाचण्याचा मला छंद होता, म्हणजे शब्दसाठा काही गोष्टी, आणि शाळेमध्ये भाषणं करणे, शाळेमध्ये मला गाण्यांची स्पर्धा राहायची, तिकडं पण मी भाग घ्यायचो देवठाण या ठिकाणी. पिंपरखाना शाळेत असताना नाही कधी केला, पण मग वक्तृत्व ह्या आणि शाळा जरी मग थोडी शिकलो तर त्या गोष्टी कामी आल्या. आपण भले पहिली शिकवणी तर दुसरी शिकव मित्रांनो, पण आपल्या काही गोष्टी ह्या कामी येतात ती. आणि मग आज ह्या ब्लॉग ह्या क्षेत्रात मी मला वाटत नव्हता का मी या क्षेत्रात येईल यूट्यूबमध्ये, तर आज या क्षेत्रामध्ये आलो आहे आणि ही एक छोटीशी वाटचाल आपली चालू आहे. आणि ह्या वाटचाल चालू असताना आता.
वास्तविकता हा मी आधीच चालू करायला लागत होता ब्लॉगचे व्हिडिओ, म्हणजे यूट्यूब ह्या मी आधीच खोलायला लागत होता लॉकडाऊन त्या काळामध्ये. पण कसं आहे मित्रांनो का त्या काळात आपल्याला एवढं काही नॉलेज नव्हतं ह्या यूट्यूब म्हणजे काय राहतं ह्या आपल्याला माहीतच नव्हतं, आपण दुसऱ्याचे व्हिडिओ पाहायचो नाही का. पण नंतर काय मित्रांनी सहकार्य केला आणि या ब्लॉग क्षेत्रामध्ये आलो. याच्यात पण आता जवळजवळ पंचवीस टक्के म्हणजे आपण सक्सेस आहे, पंचवीस टक्के रडू नको आणि पंचवीस टक्के आता मित्रांनो काही मित्र म्हणतील बुवा आदित्य थोडा रडतोय पोरासोरा. आता पोरासोरा कुठं टाकायचे ना मित्रांनो, आपण सगळे धरूनच हा प्रपंच आणि सगळ्या रियालिटी आपली जी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पोराही आपल्यासोबतच राहणार आहेत, कारण आपला प्रपंच आपण सगळे सोबतच जातोय, म्हणजे व्हिडिओमध्ये आपण सोबतच येतोय. कधी कधी मी ज्या वेळेला बाहेर जातोय त्यावेळेस तर आमच्या यूट्यूबर मित्रांनी आणखी एक प्रेरणादायक म्हणजे असं देऊ शकतोय का दोन्ही माणसं असेल तर दोन्ही माणसांनी जरी आमची एखादी महिला भगिनी असेल तिना सहकार्य करायचं, बिंदास बिंदास बोलायचा. फक्त काय आपण काय वाईट बोलत नाही, वाईट कोणाला तर बोलायचा नाही. व्हिडिओ बनवताना चांगलंच बनवायचं, आपण यामध्ये वाईट काही दाखवायचं नाही, वाईट जे आहे रियालिटी तीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
जा तिकडे तू.
तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रपंचामध्ये एकमेकाला सहाय सहाय्य करू, अवघे सुपंथा एकमेकाला सहकार्य केला तर खरंच प्रपंच होईल. आणि मी का होईना आपल्या अनेक यूट्यूबर मित्र का होईना जे ही मेहनत करतात अनेक क्षेत्रामध्ये, त्यांचा काहीतरी उद्देश राहतोय प्रपंचामध्ये काहीतरी आपला यश प्राप्त करण्यासाठी. आणि तो कधी काळी माणूस कधी हार होते कधी जीत, उंचावलीचा खेळ आहे मित्रांनो. हार आणि जीत ह्या गोष्टी होतच राहतात मित्रांनो. जो स्पर्धक राहतोय ना स्पर्धेमध्ये उतरेल, जसं काय आपण यूट्यूब या स्पर्धेत उतरलोय, कोणी पैलवान राहतोय तो त्या स्पर्धेत उतरतोय, कोणी क्रिकेटपटू राहतोय त्या स्पर्धेत उतरतोय, कोणी व्यापार व्यवसाय या क्षेत्रात उतरत आहे, त्यामध्ये हार आणि जीत ही होतच राहते. पण काहीतरी जरी आपली हार झाली तर त्याच्यापासून काहीतरी शिकायला भेटत आहे का आपली हार कायमुळं झाली असं राहत आहे मित्रांनो. तर असो सगळ्यांनी व्यवस्थित यूट्यूबचे व्हिडिओ बनवा किंवा आपला व्यवसाय करत असेल, मी म्हणत नाही यूट्यूबच चालवा, जो व्यवसायामध्ये हार जीत ही मानू नका मित्रांनो, हे होतच राहणार आहे. तर चला सांगण्याचं तात्पर्य असे मित्रांनो, हा संसार आहे, ह्या संसारामध्ये आपल्याला सगळ्यांनी एकमेकाला सहाय्य करून पुढं जायचे. आणि संसार तसा पाय गेला तर कठीणही आहे आणि जर व्यवस्थित राहिला तर चांगला आहे मित्रांनो. आपण प्रपंचित जीवनात आहोत. तर चला मित्रांनो, थोडेसे एक जुनी आठवण उजाळा म्हणून मी आपल्यासमोर थोडी थोडकी मोडकी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आमच्या यूट्यूबर मित्रांसाठी मी नेहमीच वेगवेगळी अशा पद्धतीची माहिती ही सांगत राहतोय आणि ज्या मित्रांनी जसा सहकार्य करता येईल तसा पण करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि तुला काय वाटतं याच्याबद्दल?
आता काय वाटणार आहे, चांगलंच वाटत आहे.
बुवा आपण या यूट्यूब या क्षेत्रात आहे, काय म्हणा तो आला बुवा, कसा वाटत आहे बुवा?
याच्यामध्ये म्हणजे ओळखी भरपूर झाल्यात का नाही, म्हणजे अशा कमी दर असं वाटत आहे का बरेच नातेवाईक भेटले आपल्याला.
हा आपलं ऑडियन्स हे सगळं आपलंच नातेवाईक आहेत, इतर तर आपलं रक्ताचं नातेवाईक तर भरपूरच आहेतच, ते तर आपलं पहिल्यापासूनच आहे ती.
हा.
आपण यानंतर जे नातेवाईक तयार झालं, आता पण भरपूर नातेवाईक तयार झालं ते. चला यूट्यूबर मित्रांसाठी एक म्हणजे काय आहे मित्रांनो, आता झालं आहे का यूज डाऊन, प्रत्येक यूट्यूबर मित्रांचा यूज डाऊन झालं ती. याला कारण आहे परीक्षांचा कालावधी आहे, I P L वगैरे चालू आहे, तर हार नाही मानायचे. आता आमचंसुद्धा यूज भरपूरच डाऊन झालं ते. तशी काय तरी आम्ही व्हिडिओ टाकीतच राहतोय. म्हणजे काही गोष्टी हार जीत ह्या गोष्टी होत राहतात. चला मित्रांनो, एक बसल्या बसल्या एक छोटासा व्हिडिओ बनवला, कारण आता कसं आहे मित्रांनो, बाहेर जायला ऊनच भरपूर आहे. ज्यावेळेस बाहेर जायची वेळ येईल ना तेव्हा जाण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि करतोय. तर चला मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला. ह्या व्हिडिओ बनवत असताना मध्ये मध्ये आधी त्याचा पण भरपूर रन चालू होता. असं मित्रांनो झाला आता बारीक पोरे मापाय असावी. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करू चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.